कोकणामध्ये अतिमुसळधार पाऊस पडतोय. रत्नागिरी पालकमंत्री अनेक ठिकाणी मार्ग देखील बंद झाले. अतिमुसळधार पाऊस. काय प्रकार परिस्थिती काय?
सकाळपासूनच रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या मी स्वतः संपर्कात आहे. रायगडच्या किल्ल्यावर जो प्रसंग पाण्यामुळे घडला होता तिथे देखील आता अधिकारी आहेत. रायगडावरच्या पावसाचं प्रमाण हे कमी झालेलं आहे, परंतु रत्नागिरी जिल्ह्यात जगबुडी आणि राजापूर तालुक्यामध्ये कोदवली नावाची एक जी नदी आहे त्याला पूर आलेला आहे. पूर पातळी त्यांनी ओलांडलेली आहे, त्याच्यामुळे कुठेही जीवितहानी झालेली नाही. परंतु रायगड किल्ल्यावर जो धबधबा आहे त्या धबधब्यामध्ये काल एक इसम अडकलेला होता, त्याचं शोध कार्य सुरू आहे. परंतु दोन्ही ठिकाणची परिस्थिती नियंत्रणाखाली आहे. आता मी ट्रॅफिकमधनं मला देखील इथे यायला 3-3.5 तास लागलेले आहेत. एवढा पाऊस मुंबई शहरामध्ये पडतोय. रत्नागिरी जिल्ह्यातल्या शाळांना सुटी देण्याच्या सूचना पालकमंत्री या नात्याने मी दिलेल्या आहेत. रायगडचा देखील रिव्ह्यू घेऊन जिल्हाधिकाऱ्यांनी तो निर्णय घ्यावा अशा सूचना दिलेल्या आहेत. ओव्हरऑल पाऊस जोरदार पडतोय, त्याच्यामुळे आवश्यकता असेल तरच घरातनं बाहेर पडावं ही शासनामार्फत माझी कोकण पट्ट्यातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांना विनंती आहे.
सर, घाट परिसरामध्ये देखील अलर्ट जारी केला आहे का? कारण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दरड कोसळण्याच्या घटना.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जो हायवेचा परशुराम घाट आहे तिथे दरड कोसळण्याची दुर्घटना घडली होती, परंतु तो रस्ता आता पूर्ववत झालेला आहे. ज्या ज्या ठिकाणी लँडस्लाईड होऊ शकते त्या त्या ठिकाणी कालच मी सूचना दिलेल्या आहेत दोन्ही जिल्ह्यामध्ये. आणि मला असं वाटतं की सतर्कपणानं प्रशासन काम करतंय, परंतु मी जे आवाहन केलं ते महत्वाचं आहे. पाऊस चालू असताना, नद्यांना पूर आलेला असताना घरातनं आवश्यकता असेल तरच बाहेर पडावं, कारण पावसाचं प्रमाण फार मोठ्या पद्धतीने आहे.
ज्या नद्यांना पूर आलेला आहे, ते धोकादायक पातळी ओलांडलेली आहे, त्या आजूबाजूची जी गावं आहेत त्यांना काही सुरक्षेच्या संदर्भात काही उपाययोजना केली आहे का?
रायगडमध्ये देखील, रत्नागिरीमध्ये देखील ज्या नद्यांमुळे धोका आहे तिथल्या काही लोकांना स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. त्यांच्या नातेवाईकांच्या घरी सगळ्या प्रिकॉशन्स घेतल्या जात आहेत. परंतु सगळ्यात महत्वाची प्रिकॉशन हीच आहे की जर आवश्यकता नसेल तर घरातनं बाहेर पडू नये.
रायगड किल्ल्यावरचा व्हिडिओ समोर येतो, त्या संदर्भात सूचना केल्या आहेत.
तो कालचा व्हिडिओ आहे. काल प्रचंड पद्धतीनं पाऊस ढगफुटीसारखा रायगडावर झाला ही वस्तुस्थिती आहे. परंतु आता पाऊस रायगड किल्ल्यावर देखील कमी आहे. तिथली पूर्ण गडाची जाण्या येण्याचे मार्ग बंद करून टाकण्याच्या सूचना मी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. कारण केबल कार देखील आहे ती देखील कालच्या पावसामुळे थोडी डॅमेज झालेली आहे. त्याच्यामुळे गडावर सध्या तरी पाऊस चालू असताना जाण्याचं धाडस कोणी करू नये आणि सध्या जोपर्यंत पाऊस जोरदार आहे तोपर्यंत गडावर जाण्याला प्रतिबंध आम्ही सगळ्यांनी मिळून केलेला आहे.
खरं तर ट्रेकिंगच्या निमित्तानं अनेक जण पावसाळ्यात बाहेर पडतात त्यांना काय?
नाही, ट्रॅकिंगच्या निमित्तानं जे हौसेनं बाहेर पडतात त्यांची खरं तर ती हौस आहे, परंतु निसर्गानं पावसाचा जो काही जोर धरलेला आहे त्याचा देखील विचार त्या सगळ्या लोकांनी करणं गरजेचं आहे आणि स्वतःहून कोणी जीव धोक्यात घालू नये ही माझी विनंती आहे.
हाय टेम्परेचरची पण शक्यता आहे, तर आपण मुंबईकरांना काही वेळ
तर मी सगळ्याच महाराष्ट्रातल्या जनतेला सरकारच्या वतीनं विनंती करेन की जर आवश्यकता असेल तरच घराच्या बाहेर पडावं. मुंबईमध्ये देखील, मुंबई शहरामध्ये देखील धुवाधार पाऊस पडतोय, त्याच्या सगळ्या प्रिकॉशन महानगरपालिका, जिल्हाधिकारी मुंबई, उपनगर जिल्हाधिकारी मुंबई यांनी घेतलेल्या आहेत. तरी सुद्धा निसर्गापुढे आपण काय चालू शकत नाही. म्हणून मला असं वाटतं की ज्यांना आवश्यकता आहे त्यांनीच घरातनं बाहेर पडावं, नाहक कोणी धाडस करू नये.
सर, काही दिवसांपूर्वी त्या पद्धतीने महाडचा पूल कोसळला होता, तर काही ब्रिज असे धोकादायक देखील आहे, तर त्यांचं काही ऑडिट संदर्भात मागणी आहे?
त्याच वेळी कोकण पट्ट्यातल्या सगळ्या पुलांचं ऑडिट झालेलं होतं. ज्या ज्या ठिकाणी पूल कमकुवत झालेले आहेत त्या त्या ठिकाणची वाहतूक देखील डायव्हर्ट करण्यात आलेली आहे. परंतु एक सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की पाऊस कधी थांबेल हे सांगता येत नाही. पाऊस जोरात आहे तर प्रत्येकानं प्रिकॉशन घेतली पाहिजे.
सर, प्रश्न आहे, दरडी कोसळण्याच्या मोठ्या प्रमाणात घटना आहेत रायगड परिसरात, त्या संदर्भात काही सूचना वगैरे करण्यात आल्या?
मी मगाशीच आपल्याला सांगितलं की काल दुपारपासूनच मी ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे त्या दोन्ही जिल्ह्यामध्ये सतर्कतेचे आदेश मी स्वतः पालकमंत्री या नात्यानं त्यांना निर्देश दिलेले आहेत. मुंबईच्या जिल्हाधिकाऱ्यांशी देखील मी चर्चा केलेली आहे, ठाण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांशी देखील चर्चा केली, पालघरच्या जिल्हाधिकाऱ्यांशी देखील चर्चा केलेली आहे. माझ्या विभागामार्फत MIDCच्या सगळ्या अधिकाऱ्यांना सतर्क राहण्याच्या देखील सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यामुळं पाऊस जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत प्रशासनानं सतर्क राहावं त्या शासनाचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या देखील सूचना. ओके.